मराठा नेते मनोज जरांगे यांनी जालन्यात पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. ते म्हणाले, फडणवीस तुम्ही काहीच करू शकणार नाही. तुम्ही ड्रोनने गोळ्या घातल्या तरी हरकत नाही. मी नसलो तरी माझा समाज तयार आहे. आमच्या मागे ईडी लावायला आमच्याकडे मुंबईला जायला भाडे काढायला पैसे नाही. हे सगळं फडणवीसांचं डोकं आहे. राग आला तर कसा शांत करायचा हे त्यांनाच माहिती, पण पक्ष कसा संपवायचा हेही त्यांनाच चांगलं माहिती, असे यावेळी ते म्हणाले.
आपण आता सगळ्या योजनांचा उल्लेख केलेला आहे. सरकारनं आता पुन्हा एक नवीन योजना आणलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी बीडच्या कार्यक्रमामध्ये एका नवीन योजनेची पुन्हा घोषणा केलेली आहे, आमचा लाडका शेतकरी योजना.
ते काय आता सांगूच नका तुम्ही. आता ते ते डोकं सगळं फडणवीस साहेबाचं, असले डोके फडणवीस साहेबाचेच चलत. त्यांना माहिती किती राग आला तरी कसा शांत करायचा हे देवेंद्र फडणवीसांकडून शिकायचं, आणि कसा पक्ष बी संपवतो दुसऱ्याचा हे बी त्यांच्या जवळच येते. पण त्यांना माहित नाही की जनतेची शक्ती पुढे कसली सत्ता टिकत नाही. कसली तुम्ही किती काय करा, धनगर बांधव खास ओरिजिनल काम करणारा, स्वतःच्या जातीसाठी स्वतःच्या लेकराची आस्था असणारा खास धनगर जो आहे ना, तो देवेंद्र फडणवीसांनी फसवलेला कधीच विसरू शकत नाही. खास मराठा, जातवान मराठा जो जातीसाठी काम करतो, जो खास मराठा आहे, तो मराठ्यावर झालेला अन्याय आरक्षणाच्या बाबतीत कधीच विसरू शकत नाही. मुस्लिमावर झालेला अन्याय, दलितांवर झालेला अन्याय, सामान्य ओबीसीवर झालेला अन्याय हे सामान्य लोक कधीच विसरू शकत नाहीत. आणि शेतकऱ्याला निवडणूक जवळ आली की दर 5 वर्षाला म्हणतात तुम्हाला कर्जमाफी करू, तुमच्या शेतीला भाव देऊ, तुमच्या सोयाबीनला भाव देऊ, तुमच्या कांद्याला भाव देऊ, तुमच्या दुधाला भाव देऊ. दुधाचा असा पचका झाला आमच्या, अगं बा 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 विचारू नका, टँकर नाही आली ते दुसऱ्या 2 महिन्यातच दुधाचा व्यापार करणारा सुधारतोय बा. 2च महिन्यात 90 लाखाच्या पुढचीच गाडी बुक करतो ते 2च महिन्यात. आणि दूध आमचे, आमच्या त्याच कॅन्डी, तीच सायकल, आणि माणूस तेच, धोतर तेच, आमचं काहीच बघा ना. आमच्या चष्म्याच्या काचा फुटलेल्याच, त्याचा चष्मा 35,000चा, आमच्यावर व्यवसाय करणार, आमच्या दुधावर. ह्या हरामखोर अवलादींनी आमचे लोकांचं रक्त पेले. हो. मग शेतकरी यांना माया नाही, काय नाही, काय नाही, यांना कोणाची माया दया नाही, ना मराठ्यांची आहे, ना धनगरांची आहे, ना गोरगरीब ओबीसींची आहे, ना मुस्लिमांची, यांना कोणाची नाही, नुसता जातीवाद बस, दुसरं काहीच नाही. मारामाऱ्या लावायच्या आणि स्वतःची सत्ता साधून घ्यायची, मारामाऱ्या लावायच्या आणि स्वतःची सत्ता साधून घ्यायची, एवढंच काम आहे यांचं. विकास फक्त शब्द वापरायचा. अहो आणखीन त्यांना ते अरबी समुद्र तर छत्रपती शिवरायांचं स्मारक झालं नाही. हिंदुत्ववादी म्हणते स्वतःला, हिंदुत्ववादी म्हणते स्वतःला, छाताड बडून घेते. छत्रपती शिवरायांचं स्मारक नाही झालं तुम्हाला, ते इंदू मिल मधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक नाही झालं.
आणि लोकांना फक्त शिकवायचं, भाषणात तेवढं म्हणायचं, हिंदू जमले हम कट्टर हिंदू आहे, हे भाषणात ठोकायचे. आणि ओबीसी जमले आमचा डीएनए ओबीसीचा आहे. अरे तुम्ही नेमके आहे कोणाचे? तुम्ही ओबीसीचे म्हणून त्यांना कळाना, हिंदूला कळाना, तुम्ही हिंदूचे आहेत. हा मला जातीवाद शिकायची ती बाया बरी लपून ठेवली इकडे, ती दुसऱ्या देशातली पळून आली ती कोण तिकडे कत केली नाही का आता आरक्षणाच्या आंदोलनात? हा तिकडे कुठे तिथं ती इकडे लपून ठेवली येईनी आणि परत म्हणते आम्ही हिंदू आहे, हिंदुवादी. म्हणजे तुम्हाला आमचं वाटोळ करायचं काय या राज्यातल्या आणि देशातल्या लोकांचं, आमच्या आमच्यात वाद लावून? शेतकरी आत्मा आहे, शेतकरी जगवणार आहे, त्यांना जगवायचं सोडून खुर्च्या जगवायसाठी तुम्ही आमच्या आमच्यात मारा मारायला लावा लागले. ओबीसी तर मराठ्यात, धनगरात मराठ्यात, आमच्या आमच्यात कुठा कुठा लावून देऊन मोकळे व्हायला लागले. काय विचार आहेत तुमचे डीप. त्यामुळे ना सामान्य जनतेने शहाणं होणं गरजेचं आहे. मला एवढं माहिती, सामान्य लोकांना शहाणं होणं खूप गरजेचं आहे. अशी लाट गोरगरिबांची कधी येणार नाही. गोरगरिबांनी याच्यात उडी मारा, स्वतः देणारे बना, आपला अन्याय बंद करा. म्हणजे एक शब्द या राज्यातून, म्हणजे महाराष्ट्रापासून ती पॅटर्न सुरू करू आपण की महाराष्ट्रातून या राज्यातून आपला विचार सगळे राज्य घेतील की आपल्याला वाटतं maharashtra पॅटर्न असा करावा की जी शब्द आहे तो कायमचा मोडून जाईल. तो शब्द असा आहे की बोलताना लोक बोलतात श्रीमंत.